या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042. नमस्कार, Bulettin13 न्यूजवर महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज येत आहे. बातमी आहे एसटीच्या अपघातासंदर्भातली. कोपरगाव शहरातील नगर मनमाड महामार्गावर बेट नाक्याजवळ रविवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास ST बस आणि कंटेनरचा भीषण अपघात झाला. बसमधील चालकासह 9 प्रवासी जखमी झाले असून अपघातात STचे मोठे नुकसान झाले आहे. अपघातानंतर कंटेनर चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की शिर्डीवरून छत्रपती संभाजीनगरकडे निघालेली बस कोपरगाव शहरातील बेटाजवळ कातकडे पेट्रोल पंपाजवळ पोहोचल्यावर कंटेनरची जोरदार धडक बसली. या अपघातात 9 प्रवासी जखमी होते. तसेच जखमींवर SJS रुग्णालयात उपचार सुरू आहे. Bulettin13 news bureau, Kopargaon.